अगं वाटतंय का बरं का? औ.
कसं बरं वाटतं आता, डोकं हॅक झाले.
काय डोकं माय जाळ तुझ्याकडे नेवाळी आहे जागा. आ?
काय माझ्या जागे येऊन बघा.
काय?
कळल मग कुठं दुखतंय, काय दुखतंय.
कशी सोसायचीस कोणा टाव?
काय सोसायला सोसलं, सोसायचं तेवढं आता झालं.
जरा कठीणपणा हो जरा.
आता काय टिकत नाही बी 4-5 वर्ष बी.
येडपाटच आहे निवळ.
लई झाले.
काय होतंय आता नेमकं?
सुचर नाही, काय सुधर नाही.
आ?
असं फोडायला लागले आतलं डोकं.
का होतंय नेमकं?
हे फोडायला डोकं. दगड घालून टाका फोडून.
हे तिथं डोकं चोळी पाहिजे तिथं.
दगड हाना, दगड असा मोठा आणून घालून टाका.
gavthi punam, अय gavthi punam, वाटतंय का बरं नाही?
वाटतंय कशाचं काय?
आता तू का बरी पाहिजे?
देवा.
सारखं दुखतं जाय तुझं आणि खुपतं जाय तुझं.
लय दुखायले गे आता, फुटायला लागले. असं दगड आणून हाणायचे. अयो.
सर.
आपटा वाटायले.
त्यालाच बाटली घे, दे गोड दिले इकडं.
अयो.
आम्ही दे. उठून बस.
अगं.
उठून बस.
अगं गप्प बाई, तुझ्या पाया पडते.
अगं उठून बस की मग.
नको.
उठून बस, त्याला लावतो केसाला.
नको. नको त्याला बिल काय, डोकं फुटायला.
अगं टाकून शांत पडतं त्याला ना.
तू हिसकन दुसकं द्याय आलीस का बाई? तर राहू दे, नको करायला.
वीस का काय मित्र, नीट बस म्हणते या ना.
अयो.
नीट बस की बस, झोपून त्याला लावायचं का?
अयो. अयो. अयो.
नवरा तर त्याला नाही घरात आणून ठेवत जावा एखादी बाटली.
आधी बंद कर मोबाईल, फोड कुठं तर नेऊन त्याला.
का अवघड आहे. डोकं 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 चांगली झाली का तुला बी लय जोजार चढतो, मोबाईल बघत बसते पेटवत त्याला.
फराकी मोबाईल बंद कर.
अंग गरम लागतंय. कसला नवरा आहे तुम्ही बी? दवाखान्यात न्यायचं कळत नाही बे.
दवाखान्यात नाही तर नग म्हणतीय.
नग म्हणते या.
येते का? हो.
अंग गरम लागतंय.
ए, येते का? हा.
दिले का गोल दिले का गोल बघा.
त्याला त्याला.
का त्याला का सगळ्या पुन्हा ह्यालाच त्यालाच करते का काय? मोबाईल बघण्याची कारण आहे ती, दुसरं काय नाही. चष्मा घालायला नको, नवऱ्यालाच पिडायचं.
तर काय नाही केसाला लावलं बाई, तेवढं काय हात लावू मरू तिकडे, त्याला कातरून टाकावं.
थांब थांब सर.
टक्कलच कर आपली सरळ तो.
अयो हो, नको काय.
काय नाही होत, थांब.
नको
एवढी हे करायला लागली.
हात लावू केसाला लय नसतं.
तू केसच बारक्या पोरागत कट मारून ये. तुला काय गरज आहे केसाची? ए, हिला टक्कर हाणलं या टक्कऱ्यानं.
केस तरी सुचत नाही म्हणजे कसली बाई.
महिन्यात हायच तुझं टक्कर दुखलेलं.
नकाय.
हा मग गुत्ता काढ दिले सर, रिकाम पडतंय.
नका. लय दुखतंय केस, माझ्या केसाला हात लावू नका कोणी.
मग काढ गुत्ता तरी. गळ्यात केस घेऊन झोपू नको, येणे घाल.
काय का झालं मग दवाखान्यात तर?
नीट झोपाशी.
त्रास द्यायला लागले माणसाच लई. तिथं मोबाईल आण किती.
कटाळ येऊन गेला या कामाला वडली काडी.
काय किती काम केलं तुम्ही. डोकं दुखतंय तरी धार काढते, म्हशीची करते. आणि म्हणताय कामाला काडी पडली.
अगं तेवढंच काम आहे का तुझी म्हशी मला हे करायला? मला काय दुसरं आहे का नाही का?
फिराय गेलता जत्रा तर.
फिराय गेल तू का?
मग.
फवाऱ्याचं औषध आणली, उद्या फवारा मारायचा, मकाला आळी पडली आहे.
भावाला गाडीवर घेऊन फिरताय आणि करताय.
भावाला नेलं म्हणून टकोर दुखलं काय?
आयो. थोडा असं. Hello madam, hello hello.
हात तर गारजा राहिलो. डोकं नाही बरं.
डॉक्टरनं सांगितलं बरं का, मोबाईल लय बघू नका. मोबाईल बघतीये, हसतीये. मी आहे माझ्यावर रागाला जाते. मोबाईल बघून म्हणलं माझ्यावर रागाला जाते.
मोबाईल नाही बघितलंय ग.
तेवढं तोंड ह्याच्या मागं ते आईची बाची शपथ घेऊन सांग बरं तू बघितलं का नाही म्हणून. मालिकाला पेटवायची, मालिका बघतीय. आपला जीव धड नाही तर कशाला मोबाईल लय बघायचा आहे. चष्मा पेटवलाय कुठं खिडकीवर ठेवते चष्मा, ही कर बसती या. चष्मा घालाय का निघते का तू?
असं आहे, शांत पडले डोकं.
वत तू बाटली, तू एक केस चोळणारी झाली.
तुमच्या बायको जरा माझ्या का करताय?
माझं डोकं गार.
असं बाटली होती का तेल?
मग कमी आहे काय तुम्हाला?
बस असं आहे, राहू दे, जा झोप जा. पटत नाही.
तुम्ही दुसऱ्या जरा माझ्या काढ नका हा.
कुठं जाते आपला स्वतः तर काय करायचं नाही, दुसरी करते ती कशी तरी. जरा तरी आतडं त्यांचं.